माझ्या बायकोच्या उपचारासाठी 50,000ची गरज होती. मी खूप प्रयत्न केले, पण पैशांची व्यवस्था काही झाली नाही. मी पूर्णपणे हताश झालो होतो. त्याचवेळी रस्त्यावर एक मुलगी मला भेटली. तिच्या डोळ्यात एक प्रकारची चमक होती, पण ती खूप दुःखी वाटत होती. तिने मला विचारले, "तुला पैशांची गरज आहे का?" मी होकार दिल्यावर ती म्हणाली, "माझ्यासोबत एका रात्रीसाठी लग्न कर, मी तुला 50,000 रुपये देईन." माझ्या बायकोचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर आला. तिच्या उपचारासाठी मला पैशांची नितांत गरज होती. तिच्याकडे पाहून वाटत होतं की तिच्यावर विश्वास ठेवावा. माझ्याकडे दुसरा काही पर्याय नव्हता. मी लगेच तयार झालो. रात्री आम्ही तिच्या घरी पोहोचलो. तिने मला एक ग्लास पाणी दिलं आणि म्हणाली, "मी आज खूप थकले आहे. मला फक्त तुझ्या खांद्यावर डोकं ठेवून झोपायचे आहे." तिने तिचे कपडे काढले आणि तिचे उघडं शरीर बघून मी अवाक झालो. तिच्या शरीरावर अनेक जखमा होत्या, जणू कोणीतरी तिला खूप मारले होते. तिचे डोळे पाण्याने भरलेले होते. ती म्हणाली, "मी एका मोठ्या व्यावसायिकाची मुलगी आहे. माझ्या वडिलांनी मला माझ्याच मित्रासोबत लग्न करायला लावले, पण तो रोज दारू पिऊन मला मारहाण करतो. माझ्याकडे इतके पैसे आहेत, पण मला प्रेम आणि शांतता मिळत नाही. आज मला खूप भीती वाटली, म्हणून मी घर सोडून बाहेर पडले." तिच्या या गोष्टी ऐकून माझ्या डोळ्यात पाणी आले. मला तिच्यासाठी खूप वाईट वाटले. मी तिला जवळ घेतले आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवू लागलो. ती माझ्या कुशीत शांतपणे झोपली. सकाळी उठून तिने मला 50,000 रुपये दिले. मी ते पैसे घेतले आणि निघायला लागलो, पण तिने मला थांबवले. ती म्हणाली, "थांब, तुझ्या पत्नीसाठी हे 50,000 रुपये पुरेसे नाहीत. माझ्याकडे अजून 10 लाख रुपये आहेत. ते पण घे. तुझी पत्नी बरी झाल्यावर मला फक्त एका रात्रीसाठी तुझ्यासोबत राहायला दे." तिचे शब्द ऐकून माझ्या डोळ्यात पाणी आले. त्या रात्री मी फक्त तिच्यासाठी प्रेम आणि आधाराची भूमिका बजावली होती. तिने मला 10 लाख रुपये दिले, जे माझ्या बायकोच्या उपचारासाठी खूप महत्वाचे होते. त्या रात्री मला कळले की पैसा कितीही असला तरी प्रेम आणि आधाराची किंमत सर्वात जास्त असते.